प्रभाग क्रमांक 13 मध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवारांची घर टू घर प्रचारासाठी गाठीभेटी. Sangli Prahar न्यूजचा हा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट. नमस्ते. या ठिकाणी दीपाली दिलीप पाटील या प्रभाग क्रमांक 13 म्हणजे सांगलवाडी येथे अधिकृत उमेदवार महाविकास आघाडीचे आहेत. आज त्यांच्याकडून जाणून घेऊयात की हा जो त्यांचा आता प्रचार चालू आहे आणि एक वेगळं विजन ते घेऊन जे उतरलेत, तर त्याबद्दल ते आपल्याला थोडक्यात माहिती देतील. ताई नमस्ते. आपण सांगा की आता म्हणजे हे जे आपला प्रचार चालू आहे किंवा आपण आता निवडणुकीच्या रिंगणात जे उतरलाय, तर एक कोणतं विजन घेऊन आपण उतरलाय?
आमचा प्रचार कालपासून सुरू झालेला आहे. आम्ही आज विस्तारित भागात भेटी दिल्या. लोकांनी खूप समस्या आम्हाला सांगितल्या आणि त्या सोडवण्याचा आमचा मिळून प्रयत्न राहील.
आपल्यासोबत आणखी एक उमेदवार आहेत अश्विनी कदम, तर यांना देखील यांच्याकडून देखील आपण थोडक्यात माहिती घेऊया. अश्विनीताई, हा जो पाठीमागचा सत्ताधाऱ्यांचा काळ होता तर तो आपण पाहिलाच आहे, कारण आपण लहानपणापासून सांगलवाडीत जन्मल्यापासून म्हणजे आपलं जन्मस्थानच हे आहे. तर या ठिकाणी आपण पाहिलं की जे विस्तारित भाग आहेत किंवा काय, तर ते नीट डेव्हलप झाले नसतील किंवा डेव्हलपमध्ये म्हणजे अंडर डेव्हलपिंग असतील, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
नमस्कार. आज ह्या विस्तारित भागात आम्ही फिरलो, बऱ्याच जणांना भेटलो, सगळ्या लोकांनी आपल्या समस्या सांगितल्या. इकडच्या भागात ड्रेनेज आणि रस्ता हे खूप खूप मोठी समस्या आहे. त्यांनी आपुलकीने आम्हाला सर्व त्यांच्या समस्या सांगितल्या आणि त्या सोडवणं ह्या आम्ही आमच्या तिघांसाठी सुद्धा आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहोत आणि आम्ही तिघं सुद्धा यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आणि त्यांचा आमच्यावर विश्वास आहे, त्यांचा आमच्यावरती प्रेम आहे आणि त्यांचा आमच्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि आम्ही तो सार्थ करणार, म्हणजे आम्ही त्यांच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करणार याची आम्ही त्यांना ग्वाही देतो.
अभिजित कोळी हे देखील उमेदवारच आहेत आणि बऱ्यापैकी सर्व जे युवक आहे, आत्ताचं तरुण पिढी ही अभिजित कोळी म्हटलं तर एकदम असा त्यांच्यात एक नवीन चैतन्य निर्माण झालेलं असतं आणि त्या पद्धतीने अभिजित यांनी या सांगलवाडीच्या प्रभाग क्रमांक 13 मध्ये भरपूर काम केलेलं आहे. तर अभिजित, मला एक सांगा, आता आपल्या समोर जे आहेत म्हणजे समोरचे भाजपचे जे उमेदवार आहेत, तर ते एक पूर्वीपासून या प्रक्रियेत आहेतच, काही त्यांच्या कार्यकाळ असा गेला की ते आमदार वगैरे पण होते आणि त्यांचेच आता नातेवाईक आहेत की जे भाजपमधून आता आपल्याला एक फाईट द्यायसाठी उभारले, तर त्यांच्याबद्दल आपण काय सांगाल?
मला विरोधकांच्या बद्दल किंवा त्यांच्या कामाबद्दल काय बोलायचं नाही, कारण ती जनताच बोलत आहे. आता ह्या विस्तारित भागात आम्ही सकाळपासून फिरतोय, तर लोक त्यांच्या मिटिंग तर सोडा, लोक त्यांना भेटण झाल्यात, लोकांच्याकडे त्यांनी भेटायला येऊ शकत नाहीत, कारण गेले 7 वर्ष झालं लोकांनी जी कामं सांगितलेली त्यातलं एकही काम झालेलं नाही. ड्रेनेज असेल, आरोग्य सेवेचा विषय असेल, आम्ही सकाळच्या ज्या वेळेला फिरतोय तेव्हा वेगवेगळी लोक वेगवेगळ्या समस्या सांगत आहेत, कारण लोकांना आता आमच्याकडून अपेक्षा आहेत. लोक आपला राग मतपेटीतून व्यक्त करतील आणि आमच्या पॅनेलला, आमच्या तिन्ही उमेदवारांना भरघोस मताने लोक निवडून आणतील. कारण लोकांना आता आमच्याकडून कामाची अपेक्षा आहे आणि आम्हाला असं वाटतं आता आमची जबाबदारी इथून पुढे वाढणार आहे.
काल या ठिकाणी जो शुभारंभ झालाय प्रचाराचा, तर भरपूर अशी मोठी जी रॅली होती की रस्ताभर रॅली, की रॅली संपत नाहीये पण रस्ता संपतोय असं एक हे चिन्ह दिसतंय. तर त्यामुळे समोरचा जो प्रतिस्पर्धी आहे तर त्याच्या मनात थोडीशी भीती निर्माण झाली असं आपल्याला सांगायचंय का?
काल सकाळी आमच्या विरोधी गटाचा प्रचार शुभारंभ झाला. त्या प्रचारासाठी त्यांना सांगलीच्या आमदारांना, सांगलीच्या अध्यक्षांना, परत आमचे जे काही जवळचे संबंधित लोक आहेत त्यांना इथं आणून प्रचार शुभारंभ करण्याची वेळ आली. त्या प्रचार शुभारंभात तुम्ही बघितलं असाल तर कार्यकर्ते किंवा लोक कमी आणि नेते जास्त असे झाले. आणि आम्ही ज्या वेळेला संध्याकाळी प्रचार शुभारंभ केला त्यात आमच्या सांगलीतला महाविकास आघाडीचा एकही नेता किंवा आम्ही इन्व्हाइट केला नाही, कारण आमचा प्रचार शुभारंभ हा सांगलीवाडीतील ज्येष्ठ लोकांच्या हस्ते आणि महिलांच्या हस्ते आम्ही केला. आणि आम्ही तो शुभारंभ केल्यानंतर लोकांचा मागच्या लोकांच्या बद्दलचा राग व्यक्त करणारी ती ॲक्च्युली रॅली होती आणि लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि स्वतःहून त्या रॅलीत लोक जॉईन झाले.
धन्यवाद. या ठिकाणी महाविकास आघाडीचं पॅनल जे आहे तर घर टू घर जाऊन प्रचार जे करतंय आणि त्यांना तसा नागरिकांच्याकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील मिळतो आहे. या ठिकाणी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत अरुण पवार, तर यांच्याकडून देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया.
वार्ड नंबर 13ची sangli मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील निवडणूक ही घराणेशाही विरुद्ध लोकशाही अशी संबोधली जाते, याबद्दल आपलं मत काय आहे?
सांगलीवाडीची जे काही लोक घराणेशाही किंवा प्रतिष्ठा ह्या गोष्टीची निवडणूक करत आहेत, तर माझ्यासाठी प्रतिष्ठेची आणि घराणेशाहीच्या विरोधातली निवडणूकच नाही आहे. कारण ही फक्त लोकांच्या कामाची, सांगलीवाडीतल्या लोकांच्या भविष्यासाठीची निवडणूक आहे. लोकांना कोण कुठल्या घराण्यातून आला आहे किंवा कोण सामान्य आहे ह्याचं काही देणं घेणं नाही. लोकांना सांगलीवाडीचा विकास पाहिजे, लोकांना सांगलीवाडीत ड्रेनेजची समस्या आहे, लोकांना आरोग्याची समस्या आहे, लोकांना नगरसेवक भेटत नाही, नगरसेवकांचं ऑफिस मिळत नाही. तर लोकांना काही पडलेलं नाही राजकीय लोकांचं. लोकांना फक्त सांगलीवाडीत काम कोण करू शकतं त्यांना मतदान करायचं आहे. समजा त्यांनी गेले 7 वर्षात जर काम केलं असतील तर लोक त्यांना मतदान देतील आणि जर त्यांनी काम केलं नसेल तर लोक त्यांना मतदान देणार नाहीत. आणि आम्ही लोकांच्या पुढं जाहीरनामा घेऊन जात नाही तर कारनामा घेऊन जातोय. आम्ही लोकांना सांगतोय आमच्यावर विश्वास ठेवू नका, आमच्या कामावर विश्वास ठेवा. आणि लोक 100% आमच्या कामावर विश्वास ठेवून आम्हा तिन्ही उमेदवारांना निवडून देतील. आणि आम्ही त्यांनी दिलेली जी जबाबदारी म्हणजेच काय, आम्हाला निवडून दिल्यानंतर त्यांच्या कामाची अपेक्षा आहे ती आम्ही 100% पूर्ण करणार, एवढी आम्ही गवाही देऊ.
मागील महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपला जो निसटता पराभव झाला त्या अनुषंगानं त्यावेळची परिस्थिती आत्ताची परिस्थिती यामध्ये आपल्याला काय बदल वाटतो?
मागच्या वेळेस जे पॅनेल निवडून आलं ते फक्त 37%वर आलं. म्हणजे लोक त्यांच्यावर किती टक्के असमाधानी आहेत, तर 60% लोक असमाधानी आहेत. मागच्या वेळेला त्यांनी निवडून आले ते फक्त आमच्या त्या मैत्रीपूर्ण लढतीमुळे, आणि या वेळेला आम्ही मैत्रीपूर्ण लढत टाळून सांगलीवाडीतील लोकांचं मत घेऊन, सांगलीवाडीतील स्थानिक नेत्यांना मिळून घेऊन आम्ही एकास एक पॅनेल केलेलं आहे. आणि हा आता विजय, ते मागच्या वेळेस 37-38% मतदान होतं, ते आता 25% येईल आणि आम्हाला 75% मतं मिळतील गावातली. आणि लोकांनी मतपेटीतून या वेळेला तुम्हाला दिसून येईल की सांगलीवाडीत बदल होणार आहे.
या ठिकाणी या प्रभागामध्ये अविरत आणि सेवाभावी वृत्तीनं माननीय अभिजित कोळी त्यांच्या पॅनेलच्या सर्व उमेदवारांनी अविरत सेवाभावी वृत्तीनं काम केलं आहे. त्यांना अशी आशा आहे की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही लढाई आहे, या लढाईमध्ये जनमताच्या रेट्यावरती आम्ही निवडून येऊ असा आशावाद या ठिकाणी तीन उमेदवारांनी व्यक्त केला. या Sangli Prahar चॅनलच्या अनुषंगानं कॅमेरामॅन विनायकसह उपसंपादक अरुण पवार.
आणि एक मला मुद्दा घ्यायचा आहे.